नमस्कार. आले ही एक औषधी वनस्पती आहे. आले तिखट, उष्ण, उत्तेजक, वायुनाशक आहे आणि ते आलेपाक आणि सुंठ साखर म्हणून गुणकारी देखील आहे. आले सुकून सुंठ तयार केली जाते. थंडी तापामध्ये आल्याचा काढा गुणकारी असतो. आले आणि पुदिन्याचा काढा करून तो रुग्णास दिल्यास घाम येऊन त्याचा ताप उतरतो. खोकल्याच्या कालावधीत आल्याचा रस, लिंबाचा रस आणि मध समप्रमाणात घेतलं तर खोकला नाहीसा होतो. अर्धशिशीच्या प्रचंड त्रासापासून सुटका करून घ्यायची असेल तर आल्याचा उपयोग केला जातो. भूक वाढविण्यासाठी आल्याचा पाक लाभदायक ठरतो. मुखशुद्धीसाठी लिंबाचा रस आणि मिठाबरोबर आले सेवन केल्यास ते आरोग्यासाठी लाभदायक ठरते. विशेषतः थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात आले अत्यंत गुणकारी असते. बऱ्याच वेळा तोंडाला चव राहत नाही, अशक्तपणा जाणवतो. अशा वेळेला आले लिंबाचा रस व मिठाबरोबर ते घ्यायला हवे. त्यापासून आपल्याला आराम मिळतो. खोकल्याचा जेव्हा जोर वाढतो आणि श्वासविकारास सुरुवात होते तेव्हा आल्याच्या रसामध्ये मध घालून ते प्यावे म्हणजे हितावह ठरते. धन्यवाद.